हाय हॅलो नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. तर गेले काही दिवस आपले ब्लॉग खूप जास्त लेट होत आहेत, म्हणजे जिथे रोज ब्लॉग यायचे तिथे आता 4-4 5-5 दिवस असे लेट ब्लॉग यायला लागलेत. तर त्याचं कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे, म्हणून मी काही सांगणार नाही आहे तुम्हाला. तर चला आजचा आपला ब्लॉग जो आहे तो मी 2-3 दिवस झाले शूट करते आणि मग तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तो दाखवणार आहे, कारण की कसं होतं ना, देवांचं ॲडमिशन वगैरे सगळंच त्या गोष्टी बाकी होत्या आणि ॲडमिशनचं वगैरे ते टेन्शन होतं, जरा ॲडमिशन होत नव्हतं लेट झाल्यामुळे, तर त्याच्यामुळे जरा टेन्शन होतं. <coughs> सॉरी, तर त्याच्यामुळे ॲडमिशन होत नव्हतं, त्याच्यामुळे टेन्शनमध्ये होतो आणि मग परत सगळंच त्या गोष्टी, म्हणून जरा उशीर झाला. आणि आता डेली ब्लॉग येणार आहेत आपले, तर बघायला विसरू नका. तर चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर कालचा मी जे ब्लॉग आहे ते मी तुम्हाला म्हटलं, मी अर्धा ब्लॉग जो आहे तो काल शूट केलेला आहे आणि त्याच्या आधीचे व्हिडिओ आहेत जे काय आहेत ते. तर चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. देवांशने पूर्ण इरेजर शार्पनर जे काय असतात ना, मी इरेजर शार्पनर जे त्याला मी घेऊन दिले होते कालच, म्हणजे त्याचं थोडंसं शॉपिंग बाकी होतं जे मी लाईव्हमध्ये बोलले होते आणि तेवढ्यात नेमकं माझ्या माईकची चार्जिंग संपली आणि मग माझा आवाज काही रेकॉर्डच झाला नाही, आवाजच समोरच्याला जात नव्हता समोरच्यांना. मग त्याच्यामुळे असं झालं की मी बोलले पण ते राहून गेलं. पण देवांशला जे मी इरेजर शार्पनर म्हणजे वह्या पुस्तकं जे काय आणलं होतं, देवांश सगळं काढून ठेवतो. देवांशला असं वाटतं की ते सगळं खेळण्याच्याच गोष्टी आहेत, मग तो घेतो आणि सगळं काढून ठेवतो.
खेळण्याच्या गोष्टी नाही.
दाखवते तुम्हाला मी, हे बघा, हे कसं दिसत नसेल ना तुम्हाला, तर हे कसं हा काढून ठेवतो. ह्याचं काय प्रॉब्लेम आहे मला काही कळत नाही. ह्याला इरेजर शार्पनर आणि पेन्सिलचा बॉक्स इतका जास्त आवडतो, भयंकर, म्हणजे त्याचं असं प्रेम आहे त्याच्यावरती, जीव आहे जसं काय त्याचा. ते
हे क्वालिटीचं
पडला सुरू असतं.
इरेजर, शार्पनर सगळ्या गोष्टी त्याच्या भयंकर आवडीच्या आहेत. मला तर काही कळत नाही. अभ्यासाचं खरं सांगू तर त्याला स्कूलचं असं जास्त ओढ नाही आहे स्कूलची खरं तर, पण ह्या गोष्टींची खूप जास्त ओढ आहे. या साईडला, या साईडला दाखव.
ह्याच्यामध्ये शॉर्पनर, इलेझर पिन, अजून हे पण इलेझर, आणि ह्याच्यामध्ये पण एक इलेझर. थांबा थांबा, अजून दाखवतो. हे बघा, ही स्केल आहे, त्याला पण चालू करू शकतो. अजून माझे हे अजून हे पण आहे. वॉटरप्रूफ आहे पण.
वॉटरप्रूफ आहे बोलतो ही गाडी.
वॉटरप्रूफ, पाण्यामध्ये पूर्ण टाकलं तरी पण काय नाही होणार.
वॉटरप्रूफ आहे असं काही नाही वॉटरप्रूफ वगैरे काय, त्याला असं वाटतं ती वॉटरप्रूफ आहे म्हणून.
हाय,
<laughs>
तुला नाही वाटत ना? थोडं पाणी
ए पाणी नको, पाणी नको, पाणी नको, आता पाणी नको, ठेव आता.
तुला वाटत होतं ना वॉटरप्रूफ नाही आता काय?
घरात सगळी चिखल करून ठेवशील, पुसावी मलाच लागेल.
हा
तुझं तो टेडरने दाखवला नवीन वाला, नवीन नाहीये, जुना झालाय आता. जाऊ दे, त्याला काही ना काही दाखवायचं आहे ना म्हणून.
बघा बघा.
झालं, चला आता
थांब थांब थांब, एक
काय दाखवायची आता? झालं सगळं दाखवून, चल. काय नको, फिश नको, फिश बघितले सगळ्यांनी, सगळ्यांना माहिती आहे. तर चला बाय.
दाखवे, एकच आहे,
माझ्या पायाला लागलंय.
एकच फिश आहे ती पण सगळे मेले, एकच फिश वाचली ऑरेंज.
आता आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात आपण.
Like, share, subscribe.
Video आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आपल्या व्हिडिओची सुरुवात करूयात आता. तर हे बघा, देवांशला स्कूल युनिफॉर्म घ्यायचा होता आणि त्याला बुक घ्यायचे होते, पेन्सिल बॉक्स वगैरे जे काही घ्यायचं होतं. आता जे ते मी तुम्हाला दाखवलं ते मी कालच घेतलं त्याला, कारण घ्यायचं बाकी होतं. बॅग वगैरे त्याला आधीच घेतली होती आणि बाबूला घेऊन गेलो होतो आम्ही. आणि बाबूची मज्जा बघा कशी, त्याला फक्त काका आवडतात आणि तो फक्त काकाकडे राहतो. पुढे मी तुम्हाला दाखवतेच आहे तो काकाबरोबर किती छान खेळतो आणि आमच्याकडे अजिबात राहत नाही, म्हणजे राहतो तसा राहायला, पण इतका राहत नाही जितका त्यांच्याकडे राहतो. तर हे बघा, देवांशचं स्कूल युनिफॉर्म घेतलं आणि मग नंतर बघा. आणि आज व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आपला, 15 मिनिटाचा झाला आहे. तर प्लीज आपला व्हिडिओ पूर्ण बघा, नाही तर मोठा झाला आहे म्हणून अर्धवट सोडून निघून जाल तर असं नका करू, पूर्ण बघा. कारण की खूप दिवस झाले व्हिडिओ येत नाही, त्याच्यामुळे एकच व्हिडिओ मोठा झाला आहे हा. तर इथे बघा देवांशला मधमाशी चावली होती, तर तो खूप जास्त रडत होता. त्याला असं वाटलं की काय चावलंय काय नाही, पण मधमाशी चावल्यानंतर खूप दुखतं, तुम्हालाही माहीत असेल. आणि बिचारा माझं लेकरू हात घेऊन बसलं होतं आणि ते कसं झालेलं बघा ना, मला अजिबात बघवत नव्हतं. आणि पहिल्यांदा मधमाशी त्याला चावली आहे, त्याच्यामुळे खूप जास्त वाईट वाटत होतं मला, मधमाशी चावली त्याला पण.
साईडला रे. तिकडे बस, तिकडे बस. बाबा बसला तो बसला म्हणून नाही बसतो रे. बाई, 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 देवा मस्त खेळतोय ना. दिस.
देवांशला त्रास होतोय हा. देवांश बाबू तू लहान आहे ना म्हणून खेळतोय तो.
माझ्यासोबत थोडी ना तुझ्या.
अरे तू आणि शिवन्या खेळ, तुम्ही दोघं बरोबरच्या आहात.
नाही.
तो लहान आहे, तो कसा खेळणार तुमच्याबरोबर? त्याला काका पाहिजे खेळायला बस, बाकी कोण नाही पाहिजे.
बाप्पा कुठे? बाप्पा, ओ बाप्पा, हा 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 हा, बाप्पा बाप्पा बाप्पा.
बाप्पा हा बाबू, बाप्पाच्या पाया पड. ए बाबू, बाप्पाला जय जय कर, जय जय कर, बाप्पाला जय जय कर.
हा
अगं बाई, खरंच त्याने कुंकू लावून घेतलं बघा कपाळाला.
बरोबर लावला.
बाबू इकडे, बाबू बाबू दाखव, बाबू बाबू दाखव.
अगं ते इथे दाखव जा, इकडे दाखव. हा
अरे बाबा, तू कोणाचं लावलं बाबा?
लागेल लागेल, थांब थांब.
देवांश देवांश त्याला लागेल.
हा दे बॉल दे त्याच्यात.
आता आम्ही दोघं पडलेलो
कसं लावून घेतलंय बघ ना बरोबर.
बरोबर लावून घेतलंय त्यांनी, लावलं नाही त्यांनी काय केलं, तो पाया पडायला गेला ना तर ते कुंकू होतं ते त्याच्या कपाळाला लागलं. ए का मारते ग तू त्याला सारखी सारखी?
कोण मारतोय? दीदी मारते. हा बाबू, दीदी मारते.
अरे देवांश, आपण लपू.
ए थांब थांब, येता काढ, दीदीला सांग. अबे हे बघ बाबू, हे बघ.
देवांश, देवांश, खेळा खेळा.
बाबू माझ्याकडे ये, बाबू ये बाबू. ए श्रेयांश, श्रेयांश मला दे. ए श्रेयांश,
ए, तिकडे नको लावू, तिकडे नको लावू, बाबू तिकडे नको लावू. इकडे.
ए बाबडे, श्रेयांश मला दे, श्रेयांश मला दे ना, मला दे.
हा?
फक्त काकाला का, मला नाही का? मला दे
जा बाबा.
काका, फक्त काका मला दे, मला पाहिजे. फक्त काकाला का, मला पण दे. मी पण काकी आहे ना.
जा
मी
तू काकी आहेस, तू दीदी आहेस.
नाही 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 दीदी आहे नेहा देवांश.
बाबू दे ना. ए बाबडे दे ना, मला पण दे ना. अगं ग ग ग.
ओ मला पकड, ओ मला पकड, ओ मला पकड, मला पकड, मला पकड,
श्रेयांश, ए श्रेयांश, श्रेयांश दे मला.
पकड पकड पकड.
या.
अरे पैसा.
कुठं चाललं देवांश? ये चल, तू पण ये, खेळ ये.
या
त्याला खेळायला दे. शिवन ना त्याच्याबरोबर खेळ.
चल या बाबा, कुंडी खेळूया. चल या.
तू कुठे, तू कुठे? तू नको.
आता ये, ये. बाबू आपलं आहे ना, आपलं आहे ना बाबू.
आणि मी कोणाची?
तू पण ये इकडे, इकडे बस.
चला काकांच्या मांड्या फुल करायच्या. चला.
ए, जा.
ए उठा,
ए, तिथं बस बोलतोय.
ए उठा सांगतोय.
ए,
ए माझा भावाचा
निघ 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 निघ.
निघ तू,
ए का ग?
दीदीला काय बोलतो? निघ निघ. हा, ए, ए, इकडे इकडे बाबू आपलाय बाबू. या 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 या.
तो त्या दोघांना पण सांगतोय उठा काकांच्या मांडीवरून, मला बसायचंय.
हा. आण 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 बॉल आण. नाही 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 नाही, आण बाबू. काय नाही, चाल.
माझे काका, बाबा भाऊ माझे काका, भाऊ माझे काका, तुझे नाही काका.
नको नको. काका
अरे
काका काका. श्री बाप्पा बाप्पा
हे गाइस, हम है शिवन पापा है हमारा.
बाप्पा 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 बाप्पा.
बाबू हे काय बोलतोय बघ याचा.
हा बाप्पा बाप्पा.
काय करतो बाबू तू? बाप्पा कर, जय जय बाप्पा कर. बाबू स्वामी कुठे आहेत? स्वामी, स्वामी कुठे आहेत? स्वामी कुठे आहेत?
हा
दाखव दाखव, स्वामी कुठे आहेत? दाखव कुठे आहेत स्वामी? कुठे आहेत बाबू स्वामी?
बघू नंतर खेळूया.
श्रेयांश, स्वामी कुठे आहेत? स्वामी,
बापूला लक्ष द्यायला का मग आपल्याला घेईल आपलं
स्वामी जय जय बाप्पा.
स्वामी कुठे? स्वामी बाप्पा.
हे बघ,
हा
हे लागलं.
बाबा, ए बाप्पा बाप्पा
पापा
बाप्पा बाप्पा
पापा
ए काका कुठे आहेत?
बाप्पा.
काका, ए बाबू काका कुठे आहेत? काका, काका वरती कुठे? हा वरती बाप्पा स्वामी आहेत. हा ओके ओके.
काका.
काका कुठे आहेत? बाबू तुला कोण घेऊन आलं? तुला कोण घेऊन आलं? काय काका घेऊन आले तुला? बोल काका, काका. तुला काकांना बघून आनंद झाला बाबू? ए तेव्हा ए बाबू, बाबू काकांना बघून आनंद झाला तुला? ए बबडे बोल ना, अगं बोल, अगे अगे बबडे बोल. तर मला जमेल तसं, जमेल तेवढं, जमेल तशा पद्धतीने मी शूट केलं आहे. म्हणजे काही काही क्षण जे मला वाटले की मी हे व्हिडिओ बनवावं, हे खूप छान वाटतंय जरा, तर मग तसं तसं मी शूट करत गेले होते आणि ते आज मी सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवनवीन व्लॉग्स अपलोड करत जाईन त्या त्या वेळेस सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला आजचा व्लॉग आपण इथे संपूयात, एंड करूयात आणि पुन्हा भेटूयात आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या.